जगत भारती साप्ताहिकाची पंचवीसवी रजत जयंती साजरी करण्यात आली. पालघर जिल्ह्यातून प्रकाशित होणारे हिंदी साप्ताहिक जगत भारती बारा नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णवला सुरू करण्यात आले होते. आज जगत भारती या हिंदी साप्ताहिकाला पंचवीस वर्षे पूर्ण झाले असून सव्वीसव्या वर्षात पदार्पण करीत आहे. या निमित्ताने बोईसर येथील थीम कॉलेजमध्ये रजत जयंतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी रजत जयंती निमित्ताने केकही कापण्यात आला आणि जगत भारती या दिवाळी अंकाचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशनही करण्यात आले. जगत भारती हिंदी साप्ताहिकाचे संपादक आशाद बी शेख यांनी या कार्यक्रमाला मुंबई उच्च न्यायालयाचे अधिवक्ता भागीरथ पोंडा यांना मुख्य अतिथीच्या रूपात आमंत्रित केले होते. तसेच वरिष्ठ पत्रकार व समाजसेवक बलबीर वैद्य, थीम कॉलेजचे ट्रस्टी आणि शिक्षक व सामाजिक क्षेत्रातील महिला व इतर मान्यवर या कार्यक्रमाला अतिथी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांनी जगत भारती सोबतच्या आठवणी आणि आशाद शेख यांच्यासोबत केलेल्या कामाचा अनुभव तसेच आपले विचार आपापल्या मनोगतातून व्यक्त केले. या कार्यक्रमाला पत्रकार बंधू व इतर क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी सर्व उपस्थितांनी जगत भारतीचे संपादक आशाद बी शेख यांना शुभेच्छा देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.